मी ब्रिजवरती आलोय आणि ब्रिजवर जे नाटके बघा काय चालू आहेत. कालच आलाय तिकीट, तिकीट नाही आलंय, तिकीटचे पैसे वगैरे तर आले आहेत. दुबईवरनं साईन ऑफ आहे म्हणून दुबईचा एजंट तिकीट करून देईल, फक्त त्यांना पैसे.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मागचा ब्लॉग बघितला असेल, अजूनपर्यंत आम्ही लेंगे पोर्टला अँकरवरती जातो. आज कंटिन्यू 7 दिवस झालेत, बघू अजूनपर्यंत. आणि ॲक्च्युली असं आहे की वारा भरपूर आहे 2 दिवस, म्हणजे कालपासून वारा पाऊस चालू आहे, तर पोर्टवरती जाणे तर शक्य होणार नाही आता लवकर मला तर वाटते. तर काय नाही, सध्या तरी वॉच चालू आहे माझा. आणि मित्रांनो, हॅपी न्यू इयर, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघू आता आमचं न्यू इयर तर असंच आहे, काय शिपवरती पार्टी वगैरे तर नसेल, दुसऱ्या ठिकाणी असं तर पार्टी असती, पण इराणमध्ये काय पार्टी वगैरे काय होत नाही. सध्या तरी वॉच आहे आता. वारा सुद्धा भरपूर सुटला आहे, थंडी सुद्धा भरपूर आहे. चला तर आता काय चालले दिवस टाइमपास करत चालले, काम नाही काय नाही, फक्त वॉच वॉच वॉच. कारण फक्त माझा रात्रीच वॉच असतो, दिवसा फक्त माझा अर्धा तासाचा वॉच असतो, तो पण जनरेटर स्टार्ट करण्यासाठी. बरं आहे काय नाही, झोपायला तरी भेटते एकदम मजबूत. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपला वॉच संपलाय आणि भरपूर म्हणजे भरपूर थंडी आहे. इंजिन रूमकडनं ब्रिजवरती येत होता, 100 मीटर चालत आलाय, पण एवढी थंडी होती ना, हालत खराब झाला आहे. आणि जस्ट मी ब्रिजवरती आलाय आणि ब्रिजवर जे नाटके बघा काय चालू आहेत. कालच आलाय तिकीट, तिकीट नाही आलंय, तिकीटचे पैसे वगैरे तर आले आहेत. दुबईवरनं साईन ऑफ आहे म्हणून दुबईचा एजंट तिकीट करून देईल, फक्त त्यांना पैसे द्यायचे आहेत. सॅलरी वगैरे तर आला यांची, लॉगबुक भरत आहे. आणि आमचा हा ब्रिज आहे. चला तर मित्रांनो, जाऊन झोपतोय आता, कारण भरपूर झोप आलाय. आणि असं आहे की आता गेला ते AC सुद्धा चालू नसेल तर थोडं ते रूममध्ये कोंडून कोंडून मग अलगच हे होते. बघू काय ते आता जाऊन तिथे समजेलच ना, डायरेक्ट AC चालू करायचं आपण.
गुड इव्हनिंग मित्रांनो. ॲक्च्युली असं आहे की 12 वाजता उठलो, जेवलो आणि लगेच झोपलो होतो पुन्हा, कारण जनरेटर ब्लॅकआउट केला होता म्हणून. आणि आता उठलाय किती वाजता? 5:30 वाजता. कारण जनरेटर मला ऑन करायचा होता, पण अगोदरच ऑन केलाय. तो एक इराणी आहे त्याने. तर जातोय आता, कारण माझी अचानक झोप म्हणजे हे झाली की एसीचा आवाज आला. तर पटापट जातोय आता इंजिनमध्ये, कारण अर्धा तास बाकी आहे. अर्धा तास जाऊन बसतोय इंजिनमध्ये. यार, भरपूर म्हणजे भरपूर झोप पूर्ण केला आज. तरीसुद्धा असं आहे की रात्री जेवल्यानंतर लगेच झोप येणार आहे मला. तर जातोय आता इंजिन रूममध्ये, जाऊन बसतोय थोड्या मिनटं. आणि वारा सुद्धा भरपूर आहे. आणि दुपारी झालाय मोठा सीन मित्रांनो. असा आहे की एक जनरल कार्गो शिप होती, त्याच्यावरना पूर्ण कार आहे ना ती खाली पडले. तुम्हाला समजलं असेल व्हिडिओमध्ये. आमचं बरं आहे की बाजूने हे आहे म्हणून काय नाही. चला चला मित्रांनो, आपला वॉच संपलेला आहे आजचा. अर्धा तासाचा वॉच होता आणि आजचा दिवस सुद्धा संपलाय. न्यू इयरचा पहिला दिवस आपला कसा गेलाय, तर 3 तास वॉच केलाय आणि दिवसा फक्त अर्धा तासाचा वॉच केलाय. एवढंच होतं न्यू इयरचं. नवीन वर्षाची सुरुवात पण तेच केलाय. बघू आता काय ते. नवीन वर्षाची सुरुवात तर झालाय हळूहळू. आता फक्त थोडे दिवस बाकी आहेत मित्रांनो, ते कसे बसे थोडे दिवस काढायचे आहेत आपल्याला, त्याच्यानंतर मग संपलं आपलं. तर चला आता जातोय, फ्रेश वगैरे होतोय, कारण वारा सुद्धा भरपूर आहे आणि थंडी सुद्धा भरपूर लागत आहे. आता सोहेलने गरम पाणी ऑन केलं असेल तर बरं आहे, नाही तर ते पण आपली वाट लागणार आहे.
2 hours later.
तर मित्रांनो, जस्ट जेवलोय वगैरे, आता आलोय रूममध्ये जेवून. जेवायला काय नाही, 2-3 दिवस झाला तेच अंड्याची बुर्जी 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 तेच चालू आहे, दुसरं काहीच नाही आहे. बोलतात की प्रोव्हिजन संपलाय, प्रोव्हिजन संपलाय, प्रोव्हिजन संपलाय, तर प्रोव्हिजन आणा ना, जवळच आहे, असं थोडं आहे की लांब आहेत. यार, जाऊ दे आता काय करणार, बोलून पण फायदा नाही आहे ना. कसं बसं खाल्लं सर्वांनी आणि आल्यात रूममध्ये. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.